हॅलो एव्हरीवन, सर्वांचं आपल्या डबल अकॅडमीवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, आज आपण पाहणार आहोत की TAIT जी भरती आहे 2025 त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता विषयाचा अभ्यास कसा करावा. ठीक आहे, बघा 100% परीक्षेत तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, चला स्टार्ट करतोय आपण. बघा आपले TAIT जे आहे त्याच्यामध्ये हवे ते जिल्ह्यात आणि संस्थेत नोकरी हवी असल्यास तुम्हाला ह्या चार ज्या गोष्टी आहेत ते फार इम्पॉर्टंट आहेत, ते तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजेत. काय आहे पहिली गोष्ट, टार्गेट किती मार्क्सचे असावे. ठीक आहे, दुसरी गोष्ट अभ्यासाचं नियोजन कसं करावं. थर्ड, मार्क्स वाढत नसल्यास काय करायचं प्लॅनिंग आणि वेळेचा नियोजन कसं करावे. हे सगळं तुम्हाला आजच्या ज्या सेशन मध्ये, आजचा जो व्हिडिओ आहे ह्याच्यामध्ये सगळं तुम्हाला समजणार आहे. ठीक आहे, ह्या गोष्टी ज्या आहेत, ह्या चार गोष्टी ह्या कशा करायच्या ह्या तुम्हाला आज समजणार आहेत. सो पहिला आहे की आपण बघून घेऊया की किती वेटेज आहे. ठीक आहे, कोणते कोणते आपल्याला विषय आहेत आणि त्या विषयाला किती मार्क्स आहेत ते सगळ्यात अगोदर आपण पाहून घेऊ. जो बुद्धिमत्ता तुम्हाला विषय आहे त्या बुद्धिमत्ताला तुम्हाला 80 मार्क आहेत. तुमचं बुद्धिमत्ता जे रिझनिंग आहे ते मी तुमचा सब्जेक्ट घेते. ठीक आहे, तर जे बुद्धिमत्ता आहे त्याला जास्त वेटेज आहे. ठीक आहे, 80 मार्क तुम्हाला हे बुद्धिमत्तालाच आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं गणित, त्या गणिताला आहे 30 मार्क, मराठी आहे 15, इंग्लिशचे 15, विज्ञानचे 15, मानसशास्त्र 30, सामाजिक शास्त्र 15. म्हणजे तुमचे एकूण जे मार्क आहेत किती, 200 मार्क. ठीक आहे, एकूण तुमचे आहेत 200 मार्क. ठीक आहे, 200 मार्क आहे तुमच्या. आणि तुम्हाला परीक्षेचा वेळ किती दिलेला असतो तर 120 मिनिटे. ठीक आहे, 120 मिनिटे, 120 मिनिटे म्हणजे 2 तास. ठीक आहे, 2 तास तुम्हाला असतो. ठीक आहे, बघा हे सगळे विषय आहेत तुम्हाला TAIT साठीचे आणि त्यांचा वेटेज जे काही मार्क आहे ते तुम्हाला सांगून दिले. ठीक आहे, आता सर्वात जास्त तुम्हाला बुद्धिमत्ता आहे म्हणजे बुद्धिमत्ताला तुम्हाला हलक्यात घ्यायचं नाहीये. बुद्धिमत्ता हा टॉपिक तुम्हाला रोज करायचा आहे न चुकता आणि जास्त वेळ सुद्धा तुम्हाला करायला पाहिजे. ठीक आहे, त्याची प्रॅक्टिस सुद्धा, त्याचे क्वेश्चन, ठीक आहे, त्यांची थेअरी कॉन्सेप्ट सगळं तुम्हाला क्लिअर करावं लागणार, कारण काय 80 मार्क तुम्हाला तिथेच आहेत. ठीक आहे, चला पुढे पुढे बघा टार्गेट किती असावे. ठीक आहे, सो टार्गेट किती असायला हवं, मॅक्झिमम तुमचं टार्गेट हे 90 मार्काचं असायला पाहिजे. ठीक आहे, मॅक्झिमम 90 आपलं पाहिजे टार्गेट. ठीक आहे, 90 तुम्हाला काय पाहिजे मॅक्झिमम. मग मिनिमम किती पाहिजे तर 60, हे काय पाहिजे तुम्हाला मिनिमम पाहिजे. ठीक आहे, मॅक्झिमम तुमचं 90 येईल, 60 मिनिमम येईल. ठीक आहे, जर आता 60 ची आणि तुम्हाला मिनिमम 60 मिळणार. ठीक आहे, 60 जर तुम्हाला मिनिमम भेटली तर तुमचं सिलेक्शन होणारच आहे, पण कुठे, जिथे असेल तिथेच. पण जेव्हा तुम्हाला 90, तुम्हाला जर मॅक्झिमम तुमचं टार्गेट 90चा असेल, 90 तर तुम्हाला हवं तिथे तुम्हाला सिलेक्शन मिळणार, किती हवं तिकडे. आणि 60 मिळाला तरी सिलेक्शन होणार, पण जिथे येणार तिथेच. ठीक आहे, त्यामुळे 90% तुम्हाला काय करायचं, अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, मॅक्झिमम 90% लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्हाला टार्गेट कितीचा पाहिजे तर 90%चा. मग तुम्हाला दररोजच्या अभ्यासाचं नियोजन कसं करावे, आता तुम्हाला सांगितले बुद्धिमत्ता जो विषय आहे त्या बुद्धिमत्ताला तुम्हाला 80 मार्क आहे, त्यामुळे जास्त वेळ हा तुम्हाला बुद्धिमत्ताला द्यायचे. ठीक आहे, समजा बुद्धिमत्ताला तुम्ही 2 तास दिले, 2 तास. आता एवढे सगळे विषय आहेत तर सर्वांना तुम्हाला लाईव्ह सुद्धा काही लेक्चर असतील ते लाईव्ह लेक्चर तुम्हाला अटेंड करावे लागतात. त्याच्यानंतर जे बॅचचे लेक्चर असतात ते तुम्हाला पाहावे लागतात. त्याच्यानंतर तुम्हाला बाकी सुद्धा कामं असतील, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ स्टडी, हा सेल्फ स्टडी सुद्धा करायला लागतो. आणि त्या सेल्फ स्टडी मध्ये तुम्ही एकाच विषयाला जर 2-2 3-3 तास देत बसलात रोज, तर मग तुम्हाला एवढे सगळे विषयाचे कधी तुमचे होणार कंप्लीट, ठीक आहे, कधी होणार. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, जर तुम्ही बुद्धिमत्ताला 2 तास दिला, ठीक आहे, 2 तास जर बुद्धिमत्ताला दिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1 तास तुम्ही काय करायचे आहे, 1 तास तुम्हाला थेअरी, ठीक आहे, 1 तास थेअरी किंवा कॉन्सेप्ट, ठीक आहे, 1 तास थेअरी किंवा कॉन्सेप्ट. आता जर तुम्ही बघणार तर बुद्धिमत्ताचे सगळ्यात तुम्हाला हार्ड वाटणारे टॉपिक म्हणजे कोणता आहे, घड्याळ एक आहे, दिनदर्शिका आहे, ठीक आहे, असे जे दिनदर्शिका, वयवारी जे काय असेल ते XYZ, ठीक आहे, खूप टॉपिक आहेत. समजा मी आता घड्याळ हा टॉपिक घेतला, आज मी घड्याळ हा टॉपिक घेतलाय, मी 1 तास काय करणार, त्याची थेअरी किंवा कॉन्सेप्ट क्लिअर करणार, ठीक आहे. मग मी लगेच दुसऱ्या तासाला वेगळा सब्जेक्ट घेऊन बसणार का, नाही. जर मी आता बुद्धिमत्ताचं घड्याळ ह्या टॉपिकवरच तुम्हाला थेअरी किंवा कॉन्सेप्ट पाहिली आहे तर त्याच टॉपिकवर मी 10 क्वेश्चन सॉल्व्ह करणार. किती? मी म्हणत नाही की तुम्ही 1 तास थेअरी कॉन्सेप्टला दिले म्हणजे तुम्ही 1 तास हे तुम्ही MCQ सोडवा, म्हणजे 1 तासामध्ये जेवढे होतील तेवढे, असं सुद्धा मी म्हणत नाही. ऍटलीस्ट 10 तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करा. हा, जर तुम्ही 10 क्वेश्चन सॉल्व्ह करते तुम्हाला 10 मध्ये सगळेच 10 बरोबर येणार असं थोडी आहे. 10 मध्ये 9 येतील, ठीक आहे. कधी 10 पैकी समजा तुम्हाला 6 आले, 10 पैकी तुम्हाला 6 बरोबर आले, मग तुम्हाला टाइम वाढवायचा आहे की नाही, माझे जरा मार्क क्वेश्चन चुकतायत म्हणजे मला जास्त वेळ द्यायला पाहिजे. मग त्यावेळी तुम्हाला तुमचा वेळ जो आहे तो तुम्हाला वाढवायचा आहे. जिथे 1 तास होतोय अर्धा तास वाढवा, म्हणजे 1.5 तास घ्या, ठीक आहे. आणि बाकी तुम्हाला PYQ जे आहे, PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत ते सुद्धा पाहायचे आहे. पण कोणत्या घड्याळावरच, आता मी घड्याळ टॉपिक घेतले ना तर मी घड्याळावर 10 क्वेश्चन करणार, घड्याळाची थेरी पाहणार, 10 क्वेश्चन त्याचे सॉल्व्ह करणार. हा, 10च्या 9 तरी माझे क्लिअर आले तर मग ठीक आहे, चला ठीक आहे, म्हणजे माझं झालंय. मग PYQ question पण आपण त्याचे सॉल्व्ह करू शकतो, ठीक आहे. मग समजा एक जर तुम्ही टॉपिक घेतलाय तर ह्या एका टॉपिकला तुम्ही 2 दिवस द्या. समजा एक मी टॉपिक घेतलाय घड्याळ, ठीक आहे, घड्याळ जर टॉपिक घेतले, गरजेचं नाही घड्याळ हा माझा एका दिवसातच व्हायला पाहिजे कम्प्लीट, एका दिवसातच हा घड्याळ टॉपिक कम्प्लीट व्हायला पाहिजे असं काही नाही. 2 दिवस द्या घड्याळाला, पण तो टॉपिक जो आहे तो पूर्ण कम्प्लीट करायला शिका, ठीक आहे. आणि मग राहिला प्रश्न नंतर बुद्धिमत्ता जर आम्ही नियोजन केलं, मग बुद्धिमत्ता नंतर सगळ्यात जास्त वेटेज कशाला आहे तर बघा गणिताला आहे आणि मानसशास्त्राला आहे. मग द्या तुम्ही नंतर घ्या गणित आणि मानसशास्त्राला, त्याचं नियोजन बनवा, ठीक आहे, त्याला वेळ द्या, त्याला फोकस द्या, ठीक आहे, आणि त्याचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. त्याच्यानंतर आहे अभ्यासाचं 6 सूत्र.
ठीक आहे, बघा मी तुम्हाला अभ्यासाचे 6 सूत्र देखील दिलेले आहेत. तर ते सूत्र कोणते आहेत लक्षात घ्या. पहिला आहे PYQ, म्हणजे काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन. ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन न चुकता तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे ते पाहिजेत, कारण कधी कधी काय होतं की जे रिपीट झालेले क्वेश्चन्स खूपदा येतात. ठीक आहे, समजा आता 5 वर्षाचे तुम्ही PYQ बघितले असेल तर तेच क्वेश्चन सुद्धा तुम्हाला परत परत रिपीट होताना दिसतात. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, आणि प्रिव्हियस इयर जर क्वेश्चन पेपर आपण सॉल्व्ह केली, आपले आन्सर जर बरोबर आले तर आपल्याला कॉन्फिडन्स येतो, आपला कॉन्फिडन्स लेवल जरा हाय होतो, जरा वाढतो की आता आम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करायला रेडी आहोत, एक्झाम द्यायला आम्ही रेडी आहोत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात बेस्ट काय तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे असेल ते सुद्धा तुम्हाला पाहायचे आहे. ठीक आहे, PYQ question. त्याच्यानंतर बघा सिलेबस, मग सगळ्यात अगोदर सिलेबस सुद्धा तुम्हाला माहित पाहिजे, कोणते कोणते विषय आहेत, त्याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत, विषय तर माहिती आहे तुम्हाला, वेटेज सुद्धा माहित पाहिजे की जास्त वेटेज कोणाला आहे, बुद्धिमत्ता, गणित, मानसशास्त्र, इंग्रजी जे काही सब्जेक्ट असेल ते. ठीक आहे, मग तुम्हाला सिलेबस कोणते कोणते विषय आहेत ते विषय तुम्हाला माहित पाहिजे. त्याच्यानंतर लिमिटेड रेफरन्स बुक, म्हणजे एकदम कमी रेफरन्स बुक यूज करा. आपण म्हणतो ना की एक 100 पुस्तकं आपण वाचत राहतो, ठीक आहे, 100 पुस्तकं आपण वाचत राहतो, त्याच्यापेक्षा तो एकच जो पुस्तक आहे तोच तुम्ही 100 वेळा वाचा, बरोबर. तुम्ही 100 पुस्तकं वाचणार, 100 जणांची डोकी तुम्ही घेणार, 100 लोकांचे तुम्ही जे काही ते सॉल्व्ह करता त्या मेथड्स घेणार आणि ते सगळं मिक्स होणार आणि सगळं आपण विसरून जाणार, म्हणजे जे आहे ते पण गेलं आणि जे येत होतं ते पण गेलं आणि काही येत नाही, सगळं असं होणार. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की रेफरन्स बुक, लिमिटेड जे रेफरन्स बुक असेल तेच युज करा, जास्त काही नाही. म्हणजे 100 पुस्तक वाचण्यापेक्षा जो एक पुस्तक आहे तो 100 वेळा रिपीट वाचायला शिका. ठीक आहे, त्याच्यानंतरला नोट्स बघा, नोट्स जे आहेत नोट्स सुद्धा काढायला शिका. मी तर सांगेन तुम्हाला तुम्ही स्वतःचे नोट्स फॉलो करा. म्हणजे काय, जेव्हा आम्ही लेक्चर घेतो त्या टाइमला तुम्हाला काय करायचंय, वही पेन तर तुम्हाला घेऊन बसायचंच आहे, जे काही तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असेल ते इम्पॉर्टंट तुम्ही एका बुकमध्ये लिहून घ्यायचे. ठीक आहे, आणि स्वतःच्या नोट्स तयार करा, स्वतःच्या भाषेमध्ये, स्वतःच्या लँग्वेजमध्ये, स्वतःच्या बुक करायला शिका आणि त्या बुकच तुम्हाला नंतर युजफुल होणार आहे. ठीक आहे, स्वतःच्या मेथडने जर आपण बघितलं, भले आम्ही ज्या मेथड म्हणजे आम्ही ज्या लँग्वेजमध्ये बोलतोय, ठीक आहे, जर तुम्हाला समजत नसेल तुम्ही त्याच्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही नोट डाऊन करा, मॅडम काय म्हणतायत ते. ठीक आहे, आणि स्वतःच्या नोट्स करा आणि ते घेत जा. ठीक आहे, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज घेत जा आणि सर्वात बेस्ट म्हणजे रिव्हिजन तुमचे खूप महत्वाचे आहे. ठीक आहे, रिव्हिजन ही तुमची खूप महत्वाची आहे आणि जे काही म्हणजे क्वेश्चन झाले, जे काही टॉपिक, त्या सर्वांची रिव्हिजन असं तुम्हाला फार इम्पॉर्टंट आहे. रिव्हिजन खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. तुम्ही करताय, चाललंय चाललंय, आज हा घड्याळ टॉपिक घेतला, ठीक आहे, नंतर दिनदर्शिका टॉपिक घेतला, ठीक आहे, पुढे गेलं वयवारी, ठीक आहे, त्याच्यानंतर अजून अंकमालिका जे काही सिरीज असतील त्या घेतल्या, ठीक आहे, त्याच्यानंतर बरेचसे टॉपिक आपण घेतले, सांकेतिक भाषा, कोडिंग लँग्वेज जे काही घेतले टॉपिक, आणि सगळे झाले की तुम्ही स्टॉप झालो. पण रिव्हिजन सुद्धा महत्वाचे आहे ना. जेव्हा तुम्ही एक घड्याळ पूर्ण टॉपिक क्लिअर करता त्याच्यानंतर एक टेस्ट सिरीज ठेवा, म्हणजे बघू तुम्हाला किती येते, स्वतःच स्वतःची टेस्ट घ्या. म्हणजे आज मी ह्याच्यामध्ये किती क्वेश्चन सॉल्व्ह केले, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स येईल, तुमचे कॉन्फिडन्स लेवल जरा वाढेल की नाही मी क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो, म्हणजे माझं घड्याळ हा टॉपिक पूर्ण कंप्लीट झालेला आहे, आता मी दुसऱ्या टॉपिक कडे जायला मोकळी. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे. पुढे बघा, बघा किती दिवस स्वतःला प्रश्न विचारायचा अभ्यास करताना काय की किती दिवस शिल्लक आहेत. बघा आता किती दिवस शिल्लक आहेत, आपला अभ्यास किती बाकी आहे, आपला किती टाइम द्यायचा आहे, ठीक आहे, ते लक्षात घ्या. कमी वेळात जास्त अभ्यास, कमी वेळ कमी आहे, अभ्यास जास्त आहे, म्हणजे वेळ कमी द्या, अभ्यास जास्त करा. तुम्ही बसता मोबाईल घेऊन टाइमपास करतात, 15 मिनिट झाले, ठीक आहे, 1 तास घेतला रील्स बघत बसला, आपण घरात कोण गप्पा मारत असेल तर गप्पा ऐकत बसलो, ठीक आहे. जेवण तर आपण जिथे आपले 10 मिनिटं लागतात तिथे आपण अर्धा तास घालवतोय, टीव्ही बघतो, सिरियल बघतोय, ठीक आहे. हा जो टाइमपास जो आहे तो टाइमपास बंद करा आणि काय करायचं, कमी वेळात तुम्हाला जास्त. आता तुम्हाला अर्ध्या तासामध्ये जर तुमचे 5 क्वेश्चन सॉल्व्ह होत असेल तर अर्ध्या तासामध्ये 10 क्वेश्चन सॉल्व्ह करा, कारण काय वेळ कमी द्या पण अभ्यास तुमचा जास्त व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आवश्यक ते नेमकं वाचा, जे काही इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायचं आहे. जसं मी म्हणले की बुद्धिमत्ता 80 मार्काचा आहे, सगळ्यात अगोदर बुद्धिमत्ता विषय घ्या, ठीक आहे. परत ज्याच्यानंतर बघा आपले जे क्वेश्चन आहे, घड्याळ झालं, दिनदर्शिका झालं, वयवारी झाले, कोडेड डिकोडिंग झालेलं आहे, बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट, ठीक आहे. हे जे क्वेश्चन्स आहेत हे जरा हार्ड आहे, ठीक आहे. त्यामुळे जे बाकी क्वेश्चन्स आहेत छोटे मोठे ते जरा बाजूला ठेवा, त्याच्यावर जास्त भर द्या, जे इम्पॉर्टंट आहे ते वाचा. त्याच्यानंतर स्वतःला दररोज टेस्ट करा. मी तुम्हाला सांगितले दररोज एक टॉपिक घ्यायचे, त्याची थेरी कॉन्सेप्ट क्लिअर करायची आहे, PYQ question बघायचे आहेत, स्वतःचीच टेस्ट घ्या. आज मी 10 क्वेश्चन घेतले, आज मी 10 क्वेश्चन मधून 9 सॉल्व्ह केले, 8 सॉल्व्ह केले, 7 सॉल्व्ह केले, ठीक आहे. स्वतःची टेस्ट घेत राहा. त्याच्यानंतर स्पर्धा किती आहे डोक्यात घ्या, स्पर्धा किती आहे, ठीक आहे, हे सुद्धा घ्या. म्हणजे तुम्हाला कसा अभ्यास करायला तुम्हाला हे भेटेल, नाही स्पर्धा खूप वाढलेली आहे, आता आम्हाला अभ्यासाला लागायला हवं, ठीक आहे. स्पर्धा किती आहे, टार्गेट ठेवून अभ्यास करा. जसं मी तुम्हाला सांगितलं 90% एक टार्गेट ठेवा, एक 60%. 60% वाले पण सिलेक्शन होतं, पण काय जिथे असेल तिथे 90% टार्गेट ठेवा, म्हणजे तुम्हाला हवं तिथे भेटेल, ठीक आहे. म्हणजे काय टार्गेट हा तुम्हाला 90चा टार्गेट ठेवून, ठीक आहे, 90चा टार्गेट ठेवायचे तुम्हाला आणि त्या टार्गेटनुसार तुम्हाला तुमचा अभ्यासक्रम वाढवायचा आहे. नंतर IBPS pattern कठीण आहे, ठीक आहे, म्हणजे ते सुद्धा IBPS pattern नुसार टास्क हे करा. प्रश्नांची कठीण पातळी लक्षात घ्यायचे तुम्हाला, महत्वाचे विषयांचे एक घटक आणि उपघटक, जे महत्वाचा विषय आहे त्याचे घटक काय आहेत, उपघटक आहेत ते लक्षात घ्यायचे. त्याच्यानंतर MCQ चा सराव, जे काही फार इम्पॉर्टंट आहे MCQ हे तुम्हाला सगळ्या विषयाचे करायचे आहेत MCQ. जेव्हा तुम्ही थेरी कॉन्सेप्ट करणार त्यावेळेस तुम्हाला MCQs घ्यायचे. क्लिअर आहे पॉईंट. जेव्हा तुमचे सगळे टॉपिक कंप्लीट होणार तेव्हा मग मिक्स क्वेश्चन चालू करा, मिक्स MCQs चालू करा, ठीक आहे. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज जर तुम्हाला सांगितलं मी स्वतःला टेस्ट करा, टेस्ट सिरीज असेल त्या टेस्ट सिरीज देत जा, ठीक आहे. जसं आपल्या अकॅडमीमध्ये सुद्धा टेस्ट सिरीज आहे, त्या टेस्ट सिरीज तुम्हाला अटेंड करायचे आहेत. आणि मेन म्हणजे काय, तर वेळेचं नियोजन तुम्हाला करायचं आहे, वेळेचं नियोजन करायचं आहे तुम्हाला. बघा सकाळी फार म्हणजे एकदम झोप येते एकदम खूप, तर सकाळी तुम्ही काय करू शकता, एखादा मॅथ्स रिझनिंग असं सब्जेक्ट घेऊ शकता मजेदार, ठीक आहे, किंवा दुपारी घेऊ शकता. सकाळी ठीक आहे तुमची कामं असेल, काही ना डब्बे, काही ना शाळेत पाठवायचं असेल मुलांना, ठीक आहे, घरची कामं असेल, तर त्यांनी काय करायचं आहे, सकाळी जर 1 ते 2 तास दिला नाही तर दुपारी काही काम नसेल, एकदा जेवण झालं की सगळे झोपतातच, ठीक आहे. दुपारी ते संध्याकाळच्या मध्ये 2 ते 3 जो तास भेटतो तो घ्या, रात्री झोपताना 1 तास घ्या, असा वेळेचं नियोजन तुम्हाला करायचं आहे, ठीक आहे. नाही नाही करून 3 तास जरी तुम्ही रिझनिंगला दिलेलं असेल, 3 तास, 2 तास, 1 तास घ्या कॉन्सेप्टसाठी, कॉन्सेप्ट रीड करा त्याच्यामध्ये, थेअरी करा त्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि बाकीचे जे तुमचे उरलेले 2 तास असेल, 2 तास त्याच्यामध्ये 1 तास जो आहे तो द्या MCQs ला आणि दुसरा 1 तास असेल तो द्या PYQ ला द्या. नाहीतर मग क्वेश्चन्स कोणते पण घ्या, MCQs असू दे, PYQ असू दे, पण दररोज रिझनिंगचा 3 तास अभ्यास करा. जर होत नसेल मॅडम आम्हाला लाईव्ह क्लासेस असतात ते अटेंड करावे लागतात, बॅचेस असतात ते अटेंड करावे लागतात, घरातली कामं असतात ते अटेंड करावे लागतात, 2 तास द्या रिझनिंगला. पण रिझनिंगला तुम्हाला जास्त वेळ द्यायचाच आहे, कारण 80 मार्क तर तुम्हाला त्याच्यामध्येच आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला सगळं वेळेचं नियोजन करायचं आहे, ठीक आहे. तर तुम्हाला आज सगळे बुद्धिमत्ताचा सराव म्हणजे विषय कसं काय करायचे, ठीक आहे, म्हणजे वेटेज कसं तुम्हाला मिळेल, अजून किती टार्गेट ठेवायचं आहे, हे सगळे आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो सगळ्यांनी तयारीला लागायचं आहे, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, अभ्यासक्रम खूप जास्त आहे, ठीक आहे. तर सर्वांना ऑल the best. आणि व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि कमेंट देखील करायची आहे आवडली असेल तर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.